बघा मित्रांनो, आपण महत्त्वाचे शोध आणि त्यांचे संशोधक हा टॉपिक बघणार आहोत. तर याच्यातून आपल्याला एक मार्क भेटणार आहे परीक्षेला. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देवीची लस एडवर्ड जेन्नर यांनी शोधून काढलेली. अंधांसाठी ब्रेल लिपी लुई ब्रेल. अँटी रेबीज लस लुईस पाचर. इलेक्ट्रॉनचा शोध जे जे थॉम्सन. हायड्रोजनचा शोध हेनरी कॅव्हेंडिश. न्यूट्रॉनचा शोध जेम्स चॅडविक. विमानाचा शोध राईट बंधू. डिझेल इंजिन चा शोध रुडॉल्फ डिझेल यांनी लावलेला आहे. रडारचा शोध टेलर व यंग यांनी लावलेला आहे. तसेच रेडिओचा शोध जी मार्कोनी यांनी लावला आहे. मित्रांनो, व्हिडिओ तयार करण्याचं महत्व असं आहे, आपल्याला ऐकायलाही भेटतं आणि बघायलाही भेटतं व्यवस्थित. त्याच्यामुळे व्हिडिओ सहसा आता डिजिटलच्या जमा आहे तर बघत चला. बघा, पुढचे घेऊ आपण आता अकरा नंबर पासून. वाफेचे इंजिनचा शोध James Watt. Thermometer Galileo. Helicopter Sikorsky. विजेच्या दिवाचा शोध थॉमस एडिसन. रेफ्रिजरेटर पार्किन्स यांनी लावलेला आहे, म्हणजे फ्रीजचा शोध पार्किन्स यांनी. त्यानंतर सोळा नंबर, सापेक्षतावाद सिद्धांत आईन्स्टाईन. डायनामाइटचा शोध अल्फ्रेड नोबेल यांनी लावला आहे. रेडियमचा शोध मेरी क्युरी व पियर क्युरी यांनी लावलेला आहे. टेलिफोनचा शोध अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी लावलेला आहे. आणि वीस नंबरवरती बघा, ग्रामोफोन याचा शोध थॉमस एडिसन यांनी लावलेला होता. आता एकवीस नंबर बघा, टेलिव्हिजनचा शोध जॉन लॉगी बेअर्ड यांनी लावलेला आहे. पेन्सिलिनचा शोध अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी लावलेला आहे. उत्क्रांतीवाद सिद्धांत चार्ल्स डार्विन यांनी लावलेला आहे. भूमितीचे जनक युक्लिड यांना म्हणतात किंवा यांनी भूमितीचा शोध लावलेला आहे. आग काड्याची पेटी म्हणजे माचीस म्हणतो आपण, जॉन वॉकर यांनी लावलेला आहे शोध. विद्युतजनक यंत्र मायकेल फॅरेडे यांनी लावलेला आहे शोध. संगणक कल्पना म्हणजे कन्सेप्ट होती ती वॅनेवार बुश व जॉन शॉल यांनी आणलेली. आणि शेवटचं बघा, गुरुत्वाकर्षणचा सिद्धांत सर.